सर समोर, येस.
येस, ॲक्च्युली एक मिनिट, कॅमेरा बाबा, कॅमेरा.
काय?
हो, शिरायचे.
कसं बऱ्यापैकी घेऊन जातं.
हो, माझं नाव रमेश जनार्दन करमरकर, राहणार सायन.
सर, आज तुमचं एक्झिबिशन नेहरू सेंटरला भरतं आहे, कसं वाटतं त्या नेहरू सेंटरमध्ये फोटोग्राफी एक्झिबिशन करताना?
माझं पहिलंच प्रदर्शन आहे 50 वर्ष फोटोग्राफी केल्यानंतर, त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे आणि मला असं बरं वाटतं की सगळ्यांनी माझं कौतुक करून इथे मला प्रोत्साहन देत आहेत.
आणि इतकी वर्ष तुम्ही फोटोग्राफी केली, म्हणजे कुठल्या कुठल्या तुम्ही आता प्रत्येक एरियात तुम्ही फोटोग्राफी केलेली आहे, ते सगळं डिटेलिंग सांगाल, म्हणजे कुठल्या याच्यामध्ये सीन वगैरे कसे
मी तर देशाविदेशात जाऊन फोटोग्राफी केली. फक्त मी पूर्वीपासून फोटोग्राफी केली, मला कलेची आवड, मला जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये ना कमर्शियल आर्टिस्ट व्हायचं होतं, पण ते नाही होता आलं. पण मग ह्या कलाक्षेत्रात तरी आपल्याला काय करता येईल म्हणून मी केलं बरंचसं आणि फोटो काढून ठेवले. म्हणजे जिथे जिथे असा क्षण मिळाला की हा टिपावा, तर तो क्षण मी टिपला आहे. आणि मी बऱ्याच देशात म्हणजे ब्राझीलला जाऊन आलो, कॅनडाला जाऊन आलो, नायगारा फॉल, म्हणजे त्यावेळेला माझ्या अशी संधी मिळाली मला की माझ्या मित्राच्या मुलीचं लग्न, नितीन पाटील म्हणून मित्र आहे, त्याच्या मुलीचं लग्न होतं कॅनडामध्ये, तर त्यांनी मला फोटोग्राफीसाठी बोलवलं होतं. मग मी त्याला जोडून पुढे 4 दिवस वाढवून घेतले आणि नायगारा फॉल पण करून घेतला आणि मग एक दिवस मुद्दाम राहिलो एक रात्र नायगाराला, त्यामुळे मला नाईटचे पण काही शॉट्स चांगले मिळाले. आणि बऱ्याच देशात फिरलो, म्हणजे फ्रान्सला माझ्या जावयानी मला त्याची बहीण असते लंडनला, तिथे घेऊन गेला होता आम्हाला. मग तिथे आम्ही गेलो त्यावेळेला नेमकं तुलिप गार्डनचा काळ होता तो. तर माझ्या मिसेसला फुलांची खूप आवड आहे, तर म्हटलं चल आपण जाऊया का. तर माझी मुलगी म्हणाली, श्वेता म्हणाली, नको बाबा, नंडेकडे मी राहणार 4 दिवस, त्याच्यात 2 दिवस जर मी गेले तिकडे तर आम्हाला तिथे राहायलाच नाही मिळणार, तुम्ही दोघं जाऊन या. म्हणून मग मी आणि मिसेस आम्ही तुलिप गार्डन करून आलो. त्यामुळे तुलिप फ्लॉवर्सचे फोटो आहेत या बाजूला, ते मला काढायची संधी मिळाली. त्याच्यानंतर त्याच ट्रिपमध्ये आम्ही फ्रान्सला पण गेलो होतो, जावई मी, श्वेता मिता. त्यामुळे ते आयफेल टॉवर वगैरे असे आयफेल टॉवरचे वेगळा अँगल काढायला मिळाला. असं बऱ्याच ठिकाणी फिरलो. ब्राझीलला गेलो, त्या आलोक मराठे म्हणून आहे त्याच्याकडे आम्ही 22 दिवस राहिलो, त्यामुळे ब्राझीलमध्ये मला फोटोग्राफी करायला मिळाली. श्रीलंकेला फक्त मी कॅमेरा नेला नव्हता, कारण मी सचिन तेंडुलकरची मॅच बघायला गेलो होतो, त्यामुळे मग तिथे पण मला जाऊन आलो. पण बरेच विदेश दौरे केले. इथे आत्ता मला एक संजू सबनीस म्हणून एक मित्र आहे, त्यांनी मला एक लेन्स दिली 150 ते 500 का जी वाईल्ड लाईफसाठी वापरली जाते. तर मला त्यांनीच स्फुरण मिळालं की म्हटलं नाही आता आपण ही लेन्स मिळाली ना, मी आता जास्त फोटोग्राफी करू शकत नाही, उचलू शकत नाही, ती लेन्स तर एकदम जड आहे, म्हणजे 10 मिनटं मी फोटो काढले तर खांदा दुखायला लागतो. आणि तरी म्हटलं नाही करायचं, म्हणून मी भिगवणला गेलो पुण्याजवळ. तिथे जाऊन फक्त काय झालं की रात्र राहून सकाळची फोटोग्राफी करायला पाहिजे होती, ते मिळालं नाही. पण सकाळी जाऊन दुपारची आणि संध्याकाळपर्यंत 4 तासात जेवढं मिळालं तेवढं भिगवण मी शूट केलं. आणि फ्लेमिंगो बघितल्यानंतर ते फोटो काढताना मला अर्धा तास कसा त्या कॅमेऱ्यावर त्या लेन्सबरोबर मी राहिलो कळलं नाही. अर्ध्या तासाने ज्या वेळेला किनाऱ्यावर आलो तेव्हा बघतो तर खांदा दुखतोय, एवढा इन्व्हॉल्व झालो होतो त्याच्यात. पण असे बऱ्याच ठिकाणी मला फोटोग्राफी करायला मिळाली आणि माझं जे काय आवड होती ती जोपासायला मिळाली आणि तुम्हाला प्रदर्शित करायला मिळाली, याचा आनंद आहे.
एवढ्या सर्व देशात फिरून वगैरे एवढी फोटोग्राफी वेगळ्या अँगलने केली वगैरे, तुम्हाला आवडती अशी कुठली फोटोग्राफी की जेणेकरून की बाबा?
मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं फर्स्ट प्राईज मिळालं. तो जो सब्जेक्ट होता, फॅमिलीकडनं मला, कुटुंबाकडनं चॅलेंज दिलं गेलं की तू फोटोग्राफर चांगला आहेस पण सर्टिफाय का होत नाहीस. तर त्या दृष्टीने मला असं वाटलं की हा विषय चांगला आहे, म्हणून 1985 साली अलिबागला धुळवडीच्या दिवशी बैलगाड्यांची रेस आणि ते घोड्यांच्या वगैरे रेसेस असतात, तर ते म्हटलं हा सब्जेक्ट सगळ्यात बेस्ट आहे, पॅनिंग ह्या विषयावरच आपण सुरुवात करायची. आणि मग त्या पॅनिंग त्यावेळेला निगेटिव्हचे रोल असायचे. माझ्याकडे FX7 म्हणून माझ्या भावानी प्रकाश काळेंनी दिलेला कॅमेरा होता, त्याच्यावरती मी ते फोटो काढले पॅनिंग सब्जेक्ट घेऊन. आणि तेव्हा आत्तासारखं अद्ययावत काही नव्हतं ना, लगेच कॅमेऱ्यात फोटो बघायचे वगैरे ही पद्धत नव्हती. त्यामुळे जेव्हा मुंबईला आलो, रोल चेक केला, धुतल्यावरती फोटो बघितले, तेव्हा ते मुकुंद पटेल म्हणून आहेत, कलर आर्ट लॅब म्हणून खूप फेमस, म्हणजे इंडियातली सगळ्यात बेस्ट लॅब आहे, तिथेच मी 22 वर्ष प्रिंटिंग करायचो. तर ते मुकुंदभाई आहेत ना, मुकुंदभाई पटेल, त्यांना मी विचारलं की ह्याच्यातले काही फोटो आहेत का, तर ते 2-3 फोटो त्यात छान होते. त्या 7च फ्रेम होत्या त्यावेळेला त्याच्यात, त्या कॅमेऱ्यातले 7 फोटोंमधनं मी 3 फोटो निवडले तर मुकुंदभाई म्हणाले की हे दोन चांगले आहेत. तर मला असं वाटत होतं की तिसरा आहे तो जास्त छान आहे. तर मी त्यांना म्हटलं हा फोटो, ते म्हणले हा फोटो छान आहे पण याच्यात एक माणूसमध्ये आला आहे, तर तो क्रॉप केला तर हा फोटो चांगला दिसेल. म्हटलं करूया आणि पाठवूया. मग ते म्हटलं आता मला माहीत नाही कुठे पाठवायचं आहे फोटो, मला कॉम्पिटिशनला भाग घ्यायचा आहे. तर ते म्हणाले शरद देवारे म्हणून आहेत, आयडियल बुक डेपोच्या वर राहतात, तर त्यांच्याकडे जा, मग माझं नाव सांग. मग त्यांच्याकडे गेलो, ते म्हणले असं कोणालाही भाग घेता नाही, तुम्हाला मेंबर असायला लागतं क्लबचं. मग म्हटलं आता काय करायचं, म्हटलं करा मला मेंबर. ते म्हणले आता मेंबर पण नाही होत आहेत, तुम्ही काय फोटो आणलेत का? मग ते फोटो दाखवले. तर ते आज जाऊन फॉर्म घेऊन आले. ते म्हणले रॉबर्ट मनी हायस्कूल ग्रँट रोडला आहे, तिथे जाऊन तू फॉर्म भर आणि फोटो देऊन ये. ते फोटो झाल्यानंतर तिथे जजिंग खूप इम्पार्शल चालतं फोटोग्राफीचं, तर तिथे मला फर्स्ट प्राईज मिळाला आणि मला आश्चर्य वाटलं की कसं काय बाबा. तर ते मला म्हणाले शरद देवारे नंतर भेटल्यावर, जेव्हा मी हा फोटो बघितला होता तेव्हाच मला कळलं की हा फर्स्ट प्राईज विनिंग फोटोग्राफर आहे, म्हणून तर तुला मेंबर करून घेतला. तर अशा दृष्टीने ते तिकडचं झालं. नेक्स्ट इयरला पण कॅमेरा क्लब ऑफ इंडियाला मला फर्स्ट प्राईज मिळालं आणि त्याच्यानंतर कॅमेरा क्लब ऑफ इंडिया बंदच झाला.
किती साली ते तुम्हाला अवॉर्ड मिळालं ते महाराष्ट्राचं?
फक्त ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटला त्याच त्याच वर्षी.
किती साली? म्हणजे कुठला साल कुठलं?
मग तो फोटो मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या कॉम्पिटिशन 85 साली, 1985ला, तर ती एकमेव स्पर्धा झाली महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, तर त्याच्यामध्ये पण मला त्या फोटोला फर्स्ट प्राईज मिळालं.
1900 किती? 85 साली.
आणि मात्र वाईट असं वाटतं की गव्हर्नमेंटने आमच्या निगेटिव्ह काढून घेतले. आजपर्यंत कुठच्याही कॉम्पिटिशनला कधीही निगेटिव्ह घेत नव्हते. मग आम्ही त्यांना हे केलं की आम्हाला प्रोटेस्ट की आम्हाला पाहिजेत ते निगेटिव्ह. नाही नाही, ते आम्हाला आमच्याकडे रेकॉर्डवर ठेवायला लागतं, म्हणून त्यामुळे त्या फोटोचा मला फोटो इथे मांडता आलेला नाही, त्याचं दुःख होतं आहे, बाकी काही नाही.
एवढं कलेक्शन एवढं तुमच्याकडे असताना सुद्धा इतके वर्ष विलंब का केला शो लावायसाठी वगैरे?
नाही, असं मला कधी पैसा हा आधी मुख्य कारण की असा पैसाच नव्हता अतिरिक्त की बाबा आपण एवढं मोठं प्रदर्शन करायला लाखो रुपये खर्च येणार तर आपण ते करूच शकत नाही. पण माझा भाचा आहे, तो मला म्हणाला की तुझी एवढी कला आहे तर तू माझा आता लग्नाचा वाढदिवस आहे 25वा आणि माझा 50वा, तर मी पार्टी देतो आहे, त्याच्यात आम्ही आमची कला सादर करतो आहे, तर तू का नाही करत? तर मी म्हटलं नको रे जाऊ दे. तो म्हटलं नाही नाही करायलाच पाहिजे, तू मला अगदी खूप नको फोटो लाव, पण 10-15 फोटो तर लाव, आमच्या सगळ्या नातेवाईकांना 50-60 लोकांना तर कळू दे तुझी काय आहे कला. म्हटलं चला, विचार केला की जर प्रदर्शन पुढे करायचं झालं तर ही एक ट्रायल होईल, म्हणून मग मी तिथे पहिल्यांदा फोटो लावले 9 जूनला आणि त्यांनी ते सगळ्यांनी कौतुक केलं. मग मला वाटलं की नाही प्रदर्शन करायला पाहिजे, म्हणून मी आता बघत होतो. पण 2 वर्ष सगळ्या गॅलऱ्या बुक होत्या, पण रेगे मॅडमच्या मेहरबानीने मला हे नेहरू सेंटर कसं लवकर मिळालं मलाच माहीत नाही, पण ते माझं नशीब म्हणून मला लवकर मिळालं आणि मला खूप कमी टाईम म्हणजे 25 दिवसात मला हे सगळं तयारी करायला लागली, त्यामुळे खूप धावपळ झाली, पण मला जमेल तसं मी हे प्रदर्शन सादर केलं आहे.
कसं वाटतं एवढ्या मोठ्या फेमस गॅलरीमध्ये तुमचा शो आज सुरू होतो आहे आणि कसं वाटतं आणि किती दिवस शो असणार आहे तुमचा हे?
आता हे प्रदर्शन झाल्यावर मला आता स्फुरण आलं आहे. मी ऑलरेडी आता 2 ठिकाणी बुकिंग केलेलं आहे. लीला पेंटा हॉटेल आहे ना एअरपोर्टजवळ, तिथे 7 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर आहे आणि गोरेगावला 25, 26, 27 ऑक्टोबर त्यावेळेला तिथे ते NSCमध्ये तिथे पण एक आहे माझं एक्झिबिशन. तिथे त्यांनी 2च विषय दिलेत. ते म्हणले की एक आर्ट म्हणून आहे आणि एक विषय वेडिंग. तर त्यामुळे ते पण माझ्या आवडीचा विषय असल्यामुळे म्हटलं चला घ्यायचा भाग, तर तिथे भाग घेतला आहे.
आजच्या प्रमुख अतिथी येत आहेत.
आता विचार करतोय की आता एक पावसाळा आहे तर वॉटर या विषयावर कुठे करता आलं तर मला लवकरात बघायचं आहे ह्या महिन्यात एंडला किंवा सप्टेंबरमध्ये, तर ते पावसाळ्याचं बघता येईल मला. मग त्याचे वॉटर म्हणून मी करायचा प्रयत्न करेन.
आजच्या कार्यक्रमाच्या पाहुण्या का अदिती सारंगधर येतात, काय विषयी सांगायला काय त्यांच्याविषयी?
एक मिनिट.
हो. अदिती सारंगधर येतात वगैरे त्याविषयी त्यांच्याविषयी काय सांगाल का?
आदिती शारंगधर ही माझ्या मुलीची श्वेताची, श्वेता पुरंदरेची कॉलेजमधली, रुया कॉलेजमधली मैत्रीण. आता कॉलेज संपल्यावरती त्यांचा दोघींचा कॉन्टॅक्ट संपला होता. काय विशेष कधी काय भेटभेट झाली नव्हती. पण मी फोटोग्राफर आहे, तर मी असे फोटो काढायला जातो तिथे मंत्रालयामध्ये. मी म्हटलं ना, जो संजू सबनीस, तो अपंग आहे, म्हणजे तो युनियन लीडर आहे सारस्वत बँकेचा. आणि त्याच्यात त्यांनी खूप बँकेत बऱ्याच लोकांचा फायदा करून दिला, बऱ्याच बँकांमध्ये पण त्यांनी सेवा करून त्यांचा फायदा करून दिला. तर त्यांनी एक पाय ॲक्सिडेंट झाला आणि त्याचे दोन्ही पाय गेले, त्यामुळे तो पूर्ण अपंग असताना एकदम डिप्रेशनमध्ये गेला होता. तेव्हा त्यांनी त्याची एक आत्मकथा लिहिली, तर त्या आत्मचरित्राला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं फर्स्ट प्राईज मिळालं. तर तिथे सगळ्यांचा सत्कार होता, म्हणजे ज्यांना सगळ्याच साहित्य लेखनात ज्यांना ज्यांना सत्कार आहे, तर तो मंत्रालयात होता. तर प्रदीप भिडे म्हणून माझा मित्र आहे, तो त्याचा खास मित्र संजूचा. तो प्रदीप भिडे मला म्हणला, तू माझ्या संजूचे फोटो काढायचेस, कारण ते गव्हर्नमेंटचे फोटो कधी मिळतील काय माहीत नाही, त्याला आमच्याकडनं पाहिजे द्यायचे, गिफ्ट द्यायचे, तर तू आम्हाला फोटो काढून दे. म्हणून ते फोटो काढायला तिकडे गेलो होतो. तिथे आदिती शारंगधर कविता वाचन करत होती, तर मग तिचे पण फोटो काढले. आणि विंगमध्ये ती नेमकी एकटीच बसली होती एका मैत्रिणीवर गप्पा मारत. तर मी असं तिथनं पास होताना मला एकदम सहज वाटलं की विचारावं, म्हणून मी तिला विचारलं की श्वेता करमरकरला ओळखतेस ना तू? तिच्या लक्षात येईना. म्हटलं कोण श्वेता करमरकर? म्हटलं रुया कॉलेजमधली तुझी मैत्रीण. नाही आठवत, फोटो असला तर दाखवा म्हणाली. तर माझ्याकडे होता तो फोटो दाखवला. ती म्हणाली नाही ओळखत, दुसरा फोटो असला तर बघा. तर दुसरा फोटो घेऊन तिच्याकडे गेलो. तिने 2 मिनटं त्या फोटोकडे बघितल्यावर म्हणाली, ही चिमुरडी होती ती एवढी मोठी झाली. म्हणजे असा त्याच्यातनं तो कॉन्टॅक्ट तयार झाला.
येस.
आणि मग श्वेताला फोन करायला लावला. तिने मला स्वतः आधी तिने माझ्याबरोबर फोटो काढला आणि सांगितलं श्वेताला पाठवा आणि मला फोन करायला सांगा. आणि मग आता परत ते कॉन्टॅक्ट सुरू झाले. त्यामुळे आज ती म्हणाली की मी येते तुमच्याकडे काका फोटो हे उद्घाटनाला.
आणि ॲक्च्युली तुम्ही एक नाट्यक्षेत्राशी पण काही बरेच थोडे संबंधित असता होता वगैरे, आणि त्या निमित्ताने कसं आता हे एक्झिबिशन आहेच वगैरे, नाट्य क्षेत्रात तुमचा कसा संबंध कसा आला आहे नेमकं वगैरे?
बरोबर बरोबर. तर नाट्यक्षेत्रामध्ये हरी पाटणकर म्हणून माझा एक मित्र आहे, त्याच्यातर्फे मी बरेच नाटकांची फोटोग्राफी केली. मला नाटकात काम करायची पण आवड होती, पण मी हौशी म्हणून बरीच 25-30 नाटकात कामं केली, त्यामुळे मी नाटकाशी संबंधित होतो. तर हरी पाटणकरबरोबर मी सगळ्या नाटकांच्या क्षेत्रात काम केलेलं आहे.
एक फक्त आणखीन बंद करणं, एक फक्त आणखी विचार आहे.
नेहरू सेंटर येथे माझ्या फोटोचं, रमेश करमरकर यांचं फोटोग्राफीचं एक्झिबिशन आहे. 50 वर्षात पहिल्यांदाच मी हे एक्झिबिशन भरवतो आहे, तर तुम्ही सगळ्यांनी अवश्य बघायला या. फोटोग्राफीचं एक्झिबिशन 13पासून म्हणजे आजपासून 19 तारखेपर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. ज्यांना ज्यांना त्याच्याबद्दल काही क्वेरी असतील किंवा काही आवश्यकता असेल फोटोग्राफीत काही शिकायची, तर मी फुकटात शिकवायला तयार आहे. ज्यांनी यायचं त्यांनी जरूर या.
ऑफकोर्स खूप आनंद होतो आहे, अतिशय आनंद होतो आहे, कारण हे माझ्या बाबांचं ॲक्च्युली स्वप्न होतं की त्यांना नेहरू सेंटरमध्ये त्यांच्या फोटोंचं शोकेस करायचा होता. सो माझं नाव श्वेता पुरंदरे आणि बाबा म्हणजे रमेश करमरकर हे गेली 40 वर्ष फोटोग्राफी बिझनेसमध्ये आहे. म्हणजे आता ऑफकोर्स हे वर्ल्ड काफी ॲडव्हान्स झालेलं आहे, पण तेव्हा म्हणजे ते आम्हाला स्टोरी सांगतात की तेव्हा ते रोल असायचे आणि हात एकदम स्टेडी ठेवून म्हणजे एक फोटो क्लिक करायला it wasn't easy. आज आपण फटाफट फटाफट करतो आणि त्याच्यातला एक पिकअप करतो, पण तेव्हा एक तर रोलचं पण एक्सपेन्स चालू असतो, त्यामुळे you cannot actually click many photos. पण एक फोटो चांगला यायला इतकं कॉन्सन्ट्रेशन आणि स्टेडी आणि ते सगळं करायला लागायचं. तर मला खूप आनंद होतो आहे, आमच्या घरच्या सगळ्यांनाच आनंद होतो आहे, माझा भाऊ, आई, माझी फॅमिली, की बाबांचं इथे आज एक्झिबिशन भरलं आहे. तर सगळे नक्की आज जरूर बघा. 13 तारीख म्हणजे आज 13 ऑगस्ट ते 18 ऑगस्टपर्यंत हे एक्झिबिशन चालणार आहे, from 11 AM to 7 PM. Please जरूर पहा. धन्यवाद.
तुम्हाला आवड नाही का फोटोग्राफीची वगैरे वडिलांच्या पायापळशी?
<laughs> म्हणजे आवडतं, पण म्हणजे not as a profession or something, पण yes, I do like to click pictures. पण आता ॲज I mention की आता ते फार सिम्पल झालेलं आहे, पण हां आहे, पण I would like to get clicked by someone rather than clicking me.
Karmarkar, Ramesh करमरकरांची Mrs. मी 71ला SSC झाले, तर तेव्हा आम्हाला पु ल देशपांडेंचा एक धडा होता, ते चौकोनी कुटुंब. आणि SSCला असल्यापासूनच मला असं वाटायचं की आपल्या संसाराचे जे चार कोन आहेत तेही अधिक संपन्न असायला हवेत. आणि ईश्वरीच्या कृपेमुळे म्हणा किंवा आमच्या सगळ्यांच्या परिश्रमामुळे म्हणा, ते संपन्न खऱ्या अर्थाने झाले. माझा मुलगा आर्टिस्ट आहे आणि त्याचं आत्ताचंच द्योतक म्हणजे त्यांनी काढलेली सेलवरची पत्रिका हे त्यांनीच डिझाईन केलेलं आहे. सुनबाई सॉलिसिटर आहे. मुलगी भरतनाट्यमला पहिली आली आहे, ग्रॅज्युएट तर ती आहेत. आणि रमेश करमरकरांविषयी मी काय सांगणार, त्यांची ही प्रत्यक्ष क्षणचित्र, छायाचित्र तुम्ही जी बघता ना, ती आपण प्रत्यक्ष डोळ्यांनीही बघू शकत नाही, कारण त्यांच्या असतात लेन्स आणि ह्या लेन्स अगदी पक्षी जरी 60 फुटावर असला ना तरी आपण तर 1 इंचापर्यंत जवळ जातो. त्यामुळे त्यांच्यातल्या डोळ्यातले भाव हे सगळे आपल्याला टिपता येतात. आता राहिलं माझ्याबद्दल बोलायचं. मी ग्रॅज्युएट तर आहेच, संगीतप्रेमी आहे, साहित्य, स्वयंपाक या सगळ्याबद्दलची मला रुची आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचं ते चौकोनी कुटुंब चारी कोन सबल होऊन आज मलाही खूप आनंद होतोय की नेहरू सेंटरसारख्या मोठ्या भव्य दालनात मिस्टरांचं प्रदर्शन आहे. ते तुम्हीही बघा, म्हणजे तुम्हीही प्रसन्न व्हाल. आणि जिथे प्रसन्नता असते ना तिथे देवाचा वास असतो. आता माझ्या मते गदी माडगुळकरांच्या मला ह्याच ओळी आठवतात, प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट. याचं प्रत्यंतर तुम्हाला येईल, आनंद घ्या.
काही काही फोटोजनी मेस्मराईज होतो ना, तर तसं झालं. म्हणजे आपल्या डोळ्यांनाही ते दिसत असतं, पण ते दिसणारा ना योग्य वेळी कॅप्चर करणं खूप महत्त्वाचं असतं आणि आपल्या आठवणींमध्ये बंदिस्त करणं आवश्यक असतं. तर ती बंदिस्त उत्तमरित्या करण्याची कला काकांकडे आहे. आणि मला खरंच आनंद झाला की माझी मैत्रीण श्वेता, तिचे हे बाबा आहेत. अनेक वर्षांनी आम्ही रिकनेक्ट झालो आणि समहाऊ काका एका कार्यक्रमाला फोटोज काढायला आले होते आणि त्यानंतर इतक्या छान पद्धतीने त्यांनी इतकं सुंदर एक्झिबिशन भरवलं आहे. तर मला काका, मी अभिनंदन करण्या इतकी मोठी नाही आहे, पण मनापासून मनापासून तुम्हाला सदिच्छा व्यक्त करीन की हे सगळे फोटोज लोकांना आवडू देत आणि लोकांच्या घरामध्ये ते आलिशान घरामध्ये ते विराजमान होऊ देत आणि अभिमानाने विराजमान होऊ देत.
विराजमान हो.
सो मला या कार्यक्रमाला तुम्ही बोलवलं आणि तुम्हाला वाटलं की मला हे एक्झिबिशन मी पाहायला यावं, त्याबद्दल मी खरंच मनापासून तुमची आभारी आहे.
Thank you, thank you.
आणि मस्त फोटोग्राफ्स आहेत. मला आत्ता हे फोटोज बघताना असं वाटतं की काकांचं जी स्पेशालिटी आहे ती स्पीडमध्ये कॅप्चर करण्याची आहे. आपण धावत असताना कुठल्या तरी, त्यांनी मला त्या दिवशी एक्सप्लेन करताना सांगितलं, कुठल्या तरी एका फीचरवर तुम्ही फोकस करायचं असतं आणि त्यानंतर तुम्ही ते कॅप्चर करायचं असतं. ते एका फीचरवर फोकस करून ते कॅप्चर करणं इतकं कठीण असतं. आणि यातले काही स्पीडी फोटोग्राफ्स इतके सुंदर आहेत, इतके सुंदर आहेत की बापरे, म्हणजे हे चित्र काढलं आहे का फोटो काढलेत हे?
Gossiping wheel.
हो, गॉसिपिंग व्हील, म्हणजे सायकलवरनं चालत असणाऱ्या, सायकल चालवत असणाऱ्या दोन मुलींचा एक सुंदर फोटो इकडे. त्यानंतर आणखीन एक आपलं डॅशिंग कारचा एक फोटो आहे. हॅट्स ऑफ काका, फारच सुंदर आहेत. आणि येस, माझ्या घरात सुद्धा यातले काही फोटो राहणारच आहेत, कायमचे राहणार आहेत. सो अभिनंदन तुमचं मनापासून.
रमेशचा हा अँगल मला एकदम सरप्राईजच होता. मी त्याचा बालपणीचा मित्र विनय जोशी म्हणून, मी त्याला, आम्ही दोघंजण पोहायला जायचो, त्यांनी मला पोहायला शिकवलं. 6 महिने मी पोहत होतो तरी देखील मला काही येत नव्हतं, पण रमेशने बळजबरीनं घेऊन शिकवलं आणि नंतर मग तो फोटोग्राफी क्षेत्रात आला आणि फक्त असे आपलं वेडिंगचे म्हणा किंवा असे फोटोग्राफर होता. पण अशी ही फोटोग्राफी त्याची आर्ट मला आजच कळली. जरी क्लोज असला तरी मध्यंतरी आमची गॅप होती आणि तो लांब गेला राहायला, त्यामुळे जरा आमचा संपर्क कमी झाला होता. आणि आज त्यांनी बोलावल्यानंतर एकदम सरप्राईजच झाला, छान झाला, एकदम अट्रॅक्टिव्ह गॅलरीमध्ये शो झालेला आहे आणि बघून एकदम खूप आनंद झाला. म्हणजे आज त्यांनी हे एवढं मोठं प्रदर्शन भरवलं त्याचा खूप आनंद झाला मला. धन्यवाद.
Thank you.
40 वर्ष, तर माझ्या लग्नाला 40-45 वर्ष झाली. माझ्या मिस्टरांचा खास मित्र रमेश करमरकर आणि माझ्या लग्नाचे फोटो पण त्यांनीच काढले होते. त्याच्यामुळे ओळख अगदी आम्ही म्हणजे फॅमिली मेंबरच आहे तो आमचा. त्याच्यामुळे त्यांनी हे जे प्रदर्शन भरवलं आहे खरंच सॅल्यूट आहे त्यांना. म्हणजे आम्हाला खूप आवडलं म्हणजे त्यांचं. आणि ते सगळं चित्र बघून मी एक बुक पण करून टाकलं लगेच चित्र. नाही, अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे आणि त्यांना खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
Shrikant Ghate, Ramesh Karmarkar आणि श्रीकांत घाटे हे बालपणीचे मित्र आणि अजूनपर्यंत ती मैत्री आहे. त्यांनी त्यांच्या विषयामध्ये, फोटोग्राफी या विषयामध्ये MA म्हणजे मास्टर्स केलं असं म्हटलं तर ते अतिशयोक्ती नाही होणार, बरोबर आहे. त्याच्यामध्ये तो सुप्रीम झाला आणि ह्याच्या मागे मागे वळून बघताना त्याचे जे मित्रपरिवार, त्याचे साथी किंवा हितचिंतक म्हणजे वेल विशर्स असं त्याला म्हणतात, फॅमिलीमधले नातेवाईक वगैरे किंवा सिनियर ज्युनियर्स किंवा नातेवाईक म्हणजे त्यांची बायको, मुलगी, जावई बापू, मुलगा, ह्या सगळ्यांचा त्याच्यातर्फे मी एक ग्रँड सलाम देतो सगळ्यांना. त्याच्यामुळे तो हे करू शकला. धन्यवाद.
Thank you.